प्रख्यात वकील उज्ज्वल निकम यांच्यासोबत आता एक आणखी नाव जोडलं गेले, ते म्हणजे खासदार उज्ज्वल निकम. कालच त्यांनी शपथ घेतलेली आहे आणि आपल्याशी बोलण्यासाठी ते आपल्यासोबत आहेत. सर, शपथ घेतलेली आहे, आतापर्यंत लढलेल्या केसेस, आता ज्या ठिकाणी कायदे तयार केले जातात त्या सभागृहात तुम्ही पोहोचलात, काय भावना आहेत?
निश्चितपणे मला एक वेगळा असा आनंद झाला, कारण ज्या वेळेला मी मराठी भाषेतून शपथ घेतली, घटनेचा रक्षण करता राहील, जनतेकरता कामं चांगलं करेल अशी मनोमन मी तर ग्वाही देतच होतो. परंतु शपथ घेतल्यानंतर मी ज्या वेळेला परत आलो त्यावेळेला सभागृहातील सर्व सन्माननीय राज्यसभेच्या सदस्यांनी प्रत्येकाने जवळजवळ माझं अभिनंदन केलं. अनेक दिग्गज हुज हू म्हटलं तरी चालेल, ज्यांना मी कित्येक वर्षापासून बघतो आहे वृत्तपत्र चित्रवाणी माध्यमातून, त्यांनी माझं अभिनंदन करावं ही बाब माझ्या दृष्टिकोनातून फार मोठी होती. आणि निश्चित मला माझ्या कुटुंबियांना खूप आनंद झाला की या निमित्ताने का होईना सामान्य जनतेकरता काय चांगले कायदे कसे राबविता येतील याचा मी सतत विचार करेल.
आयुष्याचा मागचा सारीपाट पाहता ती एक लढाई आणि ही वेगळी लढाई, याकडे कसं बघता?
न्यायालयातली कायद्याची लढाई असेल, येथे लोकांच्या न्यायमंदिरातली ही लढाई असेल. लढाई मी हा शब्दप्रयोग वापरणार नाही, कारण सामान्य जनतेकरता कायदे सक्षमरित्या कसे राबवले जातील आणि या देशाचं संविधान कशा रीतीने आम्हाला उंच राखता येईल याचा माझा सतत एक चिंतन राहील.
राष्ट्रपती निर्देशित जे आतापर्यंत खासदार आहेत ते फारसे सभागृहामध्ये जनतेच्या प्रश्नावरती बोलताना पाहायला मिळाले नाही, मात्र तुम्ही असे आहात की जे बोलणारे आहेत अशा अपेक्षा जनतेकडनं आहे.
नाही, बरोबर आहे, जनतेच्या अपेक्षा माझ्याकडून असणं साहजिक आहे, कारण काही कुठलीही उपाधी लागली तरी मी वकील आहे आणि जो लोकांना वाटतं की खऱ्याचं खोटं, खोट्याचं खरं, पांढऱ्याचं काळं, काळ्याचं पांढरं, असा आभास व आभास निर्माण करणारा मी मांत्रिक नाही. तर मी देखील एक सामान्य कुटुंबातून आलेलो आहे, ग्रामीण परिस्थिती मला चांगली माहिती आहे, त्यामुळे लोकांचे प्रश्न यांच्याशी निगडीत मी असल्याने लोकांना असं कुठेही दुःख होणार नाही याची काळजी मी घेईल.
पूर्वी तू कोणी बॅरिस्टर लागून गेलाय का असं म्हणायचे, राष्ट्रपिता महात्मा गांधी बॅरिस्टर होते, आता पाहिलं तर राज्याचे मुख्यमंत्री बॅरिस्टर आहात आणि तुम्ही देखील बॅरिस्टर आहात. कसं म्हणजे बॅरिस्टर ही खूप मोठी पदवी आहे आणि तुम्ही आधी सभागृहात ही करता.
नाही, मी बॅरिस्टर नाही, माझे वडील बॅरिस्टर होते.
आणि मला अतिशय अभिमान आहे की माझ्या वडिलांना शेतीमध्ये फार रस असायचा. वडील जरी बॅरिस्टर होते तरी वडील शेतावरती जायचे. आता वेळेअभावी मला शेतीकडे बघता येत नाही, पण शेतकरी हा या देशाचा कणा आहे याची मला जाणीव आहे. आणि माझ्या कोणत्याही कृत्याने सामान्य माणसाला कधी दुःख पोचणार नाही ही आपल्यामार्फत हमी देतो.
कुटुंबही सोबत होतं, हे सगळं होत असताना काल तुम्ही शपथ घेतली, काय भावना होत्या कुटुंबाच्या, काय चर्चा झाली?
माझी पत्नी ज्योती, मुलगा अनिकेत, त्याची पत्नी पूजा, मुलगी शर्वरी, जावई हे सगळे आणि माझे पुतणे सगळे न्यायालयात काल हजर होते. सॉरी, न्यायालयात म्हणतो, लोकांच्या न्यायालयात म्हणजेच राज्यसभेच्या गॅलरीत हजर होते. त्यांनी तो क्षण टिपला, कारण आम्हाला कोणालाही असं वाटत नव्हतं की राष्ट्रपती महोदया मला नामनिर्देशित याचं माझं नाव होईल आणि एक वेगळी जबाबदारी आली आहे. ती जबाबदारी महाराष्ट्रातील जनतेच्या, तमाम मराठी बांधवांच्या शुभेच्छा आणि सगळ्या भारतीय जनतेच्या शुभेच्छामुळे आणि या देशाचे पंतप्रधान मोदीजी, अमित भाई, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या देखील शुभेच्छा या माझ्या पाठीशी आहेत, सगळ्यांच्याच आहेत असं मी म्हणेन.
जनतेच्या न्यायालयात आता तुम्ही जनतेची वकालत करणार आहात, मात्र इतर ज्या केसेस तुमच्याकडे आहेत त्या सुरूच राहतील का, यावरती काही परिणाम होईल का?
नाही, मी यावरती अजून विचार केला नाही. वेळेचा टाइमटेबल बघून मी या बाबतीत लवकरच निर्णय घेईल, परंतु काही महत्त्वाचे खटले मी स्वतः हातात ठेवणार आहे.
पण एक मुद्दा हा आहे की जेव्हा तुमची निवड झाली त्यानंतर काही टीकाकारांनी टीकाही केली, या टीकेकडे कसे बघता तुम्ही?
लोकशाही राज्य आहे, प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, जिभेला हाड नसतं, बोलू कोणी काही करू शकतं. त्याला मी लगाम घालण्याचा प्रयत्न करणार नाही. त्यांच्या टीकेला मी त्याच भाषेत उत्तर देणार नाही. मी माझ्या कामा आणि कार्याचं नेच उत्तर देईन.
कायदा सुव्यवस्थेबद्दल महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात चर्चा होते, कायदे कडक करा अशी अपेक्षा होते, काही म्हणतात कायद्याची अंमलबजावणी करा, याकडे कसं बघता तुम्ही?
नाही, यातून सुवर्णमध्य साधला गेला पाहिजे असं जनरल मला बोलता येणार नाही, परंतु स्पेसिफिक केस घेऊन मी निश्चित महाराष्ट्राचे नामदार मुख्यमंत्री देवेंद्रजी साहेब यांच्याशी देखील काही महत्त्वाच्या बाबतीत चर्चा करेल.
धन्यवाद.
धन्यवाद.
तर हे होते ॲडव्होकेट उज्ज्वल निकम सर. ते आता खासदार झालेले आहेत आणि खासदार झाल्यानंतर पहिल्यांदाच त्यांनी आपल्याशी थेट बातचीत केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल कपूरसह शिवाजी काळे, pudhari news, Delhi.